माझ्या कार्यकर्त्याच्या आदेशावर, माझ्या कार्यकर्त्याच्या आदेशावर सेहेचाळीसव्या दिवशी समाप्ती केली. मला पाच दिवस वाढवायला सांगितलं तर ना पाच दिवस वाढू दिलं आणि ना बेचाळीस पूर्णपणे होऊ दिलं, तर सेहेचाळीसव्या दिवशी समाप्ती करायला लावली. ते केली, बाबाकडे नेलं, बाबाकडे गेलो आणि बाबांनी, मी बाबाला पाहिलं, बाबा काय होते खरोखर आहे, कोणी पाहिलं या ना पाहिलं किंवा काय कर, म्हणून मी आलेल्या दिवसाची मार्गात कशासाठी आलो तो दिवस मला विसरायचा नाही आणि ते मला भुलायचं नाही. मार्गात आलो, त्यागाचं कार्य झालं, बाबाकडे नेलं कार्यकर्त्यांना, गेलो, माझ्या कार्यकर्त्यांना नमस्कार केलं आणि बाबा जवळ जाऊन बसले एका कोणत्यामध्ये. मी नमस्कार केलं, दरवाजात पाय ठेवलं ना, बाबांनी मला रोखलं तिथंच.
सांगितलंय सांगितलंय बाबांना. सांगितलंय.
मी विचार केला होता खरोखर मी बाबा अंतर्यामी आहे हे मी स्वतः प्रत्यक्ष पाहिलं, इकड तिकडलं ऐकवणी नाही, हे स्वतः प्रत्यक्ष पाहिलं.
सहावी वेळा आहे.
मी पाय दरवाजा ठेवलं, कार्यकर्ता विषय मी आपल्या मनामध्ये पहिले विचार निर्माण केले होते का माझ्यापासून ठीक आहे गलती काढली केली माझ्या कार्यकर्त्यांना, जसं सांगितलं तसं मी न केलं, पण माझ्या समोर माझ्या कार्यकर्त्याला बाबा न झापलं पाहिजे नाही किंवा डाट पडली नाही पाहिजे माझ्या समोर. माझ्या मागं अगर किती झोडपला तरी चालेल पण माझ्या समोर नाही झोडपला पाहिजे, हा मी ना घरी विचार केलो आणि बाबाकडे गेलो. बाबांनी मला रोखलं तिथं दरवाजात, एक पाय ठेवलं, मांग हटवले पाय. बाबू म्हणते सत्य बोलण्याची कॅपॅसिटी आहे का, सत्य बोलण्याची कॅपॅसिटी आहे का? आता मार्गात याच्या आधी बी एक सत्य बोलण्याची माझ्यामध्ये हिंमत होती आणि ते कॅपॅसिटी होती का सत्य बोलायचे, कारण का पहिले मी या धर्मनीती मध्ये पहिले जे होतो, धार्मिक हेतूमध्ये पहिले होतो, तर मला सत्य बोलायची आदत होती. तर बाबा म्हणते सत्य बोलायची आदत आहे का? म्हणलं हो बाबा. जेवढं बाबाचे विचार पण आम्ही काय म्हणतोय, हे जेवढं म्हणतो तेवढं कर, जास्तच्या अधिकच्या शहाणपणा सांगू नको, मी म्हणतो तेच कर, हे आमचे कार्यकर्त्याचे बोल आहे. पण बाबांचे विचार पहा सांगतो तुम्हाला. बाबा म्हणते बापू जे मी तुला विचारतोय तर जे सत्य असेल तेच सत्य आहे मनाचं, आणि असत्य असेल तर मनाचं का बाबा नाही, हे जे तुम्ही विचारून आले हे असत्य आहे, असं बिंदास बोलायचं. हा विचार करायचा नाही का बाबा आहे मी यांचे शब्द खोटे कसे ठरवू, खोटे असूनही मी खोटे कसे ठरवू, हा विचार करायचा नाही. बाबाने हे मला सांगितलं, मला म्हटलं सत्यच बोलशील? हो बाबा सत्यच बोलीन, ठीक आहे.
माझ्या कार्यकर्त्याने सांगितलं नाही त्याग झालं म्हणून. बाबांनी मला डायरेक्ट विचारलं किती दिवसाचा त्याग केलं. बाबा म्हणलं हा तर विचार नव्हता मी असं सांगायचं. तर म्हणलं सेहेचाळीसव्या दिवशी समाप्ती केली बाबा म्हणलं. सेहेचाळीसव्या दिवशी समाप्ती केली म्हटलं. बाबांनी आतमध्ये बसवलं. आतमध्ये बसवल्याच्या बादमध्ये आतमध्ये बसवल्याच्या बादमध्ये पुन्हा बाबांनी मला विचारलं, जसं बापू म्हणे आता हे सत्य सांगितलं तसंच याच्या समोर बी सत्यच सांगायचं. आता हे जे सांगितलं आता म्हणे हे दोन जे सेहेचाळीसव्या दिवशी समाप्ती केलं हे स्वतःच्या मनानं केला तो नक्षीलच म्हणे. जसं तुला कार्यकर्त्यांना सांगितलं असेल तसं तुला केलं असतील. तर बाबा फक्त मला हो म्हणण्याची गरज होती. मला बोट दाखवून हा विचार केला होता का बोट मी नाही दाखवणार कार्यकर्त्याकडे, तर माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं बाबा तसं मी केलं. हा माझा पहिले उद्देश होता, मी हा विचार होता घरी केलं. पण बाबांनी मला माझा बोट माझ्या कार्यकर्त्याकडे वळवलं वळवलं आणि म्हणे जसं कार्यकर्त्यांना सांगितलं तसंच केला असशील म्हणे, तू स्वतःच्या मनानं तर केलाच नसशील म्हणलं. म्हणलं नाही बाबा, बस एवढं म्हटलं. आता थांब बाबू म्हणे. नंतर बाबांनी कार्यकर्त्याकडे लक्ष घुमावलं. माझा कार्यकर्ता माझा कार्यकर्ता एका कोणत्यात बसलं खालतं मुंडकी टाकून. का हो पोहणीकरजी, का हो पोहणीकरजी, तुम्ही किती दिवसाचा त्याग केले? माझा कार्यकर्ता म्हणते बाबा बेचाळीस दिवस. आवाज मुखातून निघत नव्हता त्या कार्यकर्त्याचा, आवाज मुखातून निघत नव्हता. बाबा बेचाळीस दिवसाचं. मग बेचाळीस दिवसाचं तर तुमच्या घरची बाई म्हणे का दोन महिन्याची एमसी प्रेरणा बसते का? दोन महिन्याची बसते का? नाही बाबा, महिन्याची. मग तुला बेचाळीस दिवसाचं केलं, मग या सेवकाला तुला काहून पाच दिवस वाढवा लावलं? म्हणून अगर जमत असेल तर पद्धतशीर कार्य द्या, नाहीतर बंद करा तुमचे कार्य म्हणे. बाबांना कोणाची चापलूसी केली नाही, कोण्या सेवकाची किंवा कोण्या कार्यकर्त्याची विनाकारण चापलूसी केली नाही. पण आज आमच्या सेवकामध्ये, आमच्या काही कार्यकर्त्यामध्ये फक्त सेवकाची चापलूसी चालते. तू काही कर, कसंही कर, आम्हाला त्याच्याशी घेत नाही, पण फक्त तू माझ्याजवळ बस. हा उद्देश आमच्या काही कार्यकर्त्याचा आहे, आमच्या काही सेवकाचा आहे. पण मानते की बाबा जुमदेवजीचे नाही. जमत असेल तर पद्धतीत बाबा जेवढं म्हणे रात्रीचे बारा एक वाजेपर्यंत बसत होते, तर तुम्ही का शिकले? माझ्या कार्यकर्त्याला बाबांनी झापलंय, ही माझ्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे. तर काय शिकले? जमत असेल तर पद्धतशीर कार्य द्या, नाही तर बंद करा तुमचे कार्य म्हणे. तुम्ही कर्तव्य करता, तुम्ही करवता आणि सेवकाला भोगावं लागते. आता म्हणे त्याचा हेटा झालं, सुधार कोण करल? तुम्ही कराल का म्हणे? तुम्ही कराल का? त्याला डबल त्याले कर्तव्य करावं लागेल ना.
तर हो बाबा. तर मग बाबांना मग माझ्याकडे बापू म्हणे हे असे भेटतेत ना काही कार्यकर्ता म्हणे आगाव शहाणे, हे मनमानी करणारे कार्यकर्ते होत म्हणे. तर आता आपलं हे काय झालं, तुला सुधार करायची गरज आहे का म्हणे. बाबा म्हणलं हो, सांगा मी काय करायला पाहिजे. मग त्याच्यानंतर बाबांनी मला सात दिवसाचा त्याग दिला. जा आता जा म्हणे, भवनामध्ये जा, फोटो घेऊन जा आणि हवन घडवून टाक. आणि हा हवन घडवल्याच्या बादमध्ये दुसऱ्या दिवशी सात दिवसाचा त्याग कर. दुसऱ्या दिवसापासून मला सात दिवसाचा पुन्हा बाबांनी त्याग दिलं आणि दुसऱ्या दिवशी त्याग केलं, सात दिवसाचा त्याग चालू केलं. आठव्या दिवशी पुन्हा हवन घडवलं. निवासस्थानमध्ये आठव्या दिवशी हवन घडवलं. निवासस्थानमध्ये काही आता शिबिर होता, कार्यकर्त्याचा शिबिर होता. त्या शिबिरमध्ये दोन तीनशे कार्यकर्ता उपस्थित होते. आता दोन तीनशे कार्यकर्ता उपस्थित होते. आता त्या शिबिरमध्ये असे हा रमेश भाऊ टुबरीकरनं निर्णय काढलं होतं का सात दिवसाचा त्याग केल्यानंतर आठव्या दिवशी हवन करायचं नाही, नवव्या दिवशी हवन करायचं. आता याचं कारण का होऊ शकते? माझ्या जवळ जे सागोरीजी बसले होते, सागोरीजी धक्का मारलं, म्हणलं सागोरीजी काय बोलता का? मांडेजी चुप बसना, बाबाच्या पुतण्या होय ना, तू चुप बसना. माझ्याच्यानं रावलं झालं नाही, मी थांबू शकलो नाही, कोणीच बोलले नाही, उठून उभा झालो आणि ते त्या ठिकाणी बोललो. मला बाबांनी मला सात दिवसाचा त्याग दिलं आणि आठव्या दिवशी मी हवन घडवायला सांगितलं. मी आठव्या दिवशी हवन घडवलं आणि तुम्ही आठव्या दिवशी हवन का नाही म्हणता, हे तुमचे विचार तुमच्या परी लपला. पण मी ना आठव्या दिवशी हवन घडवलं, हे बाबाच्या आदेशावर, बाबाच्या विचारावर. आणि तुम्ही आठव्या दिवशी हवन घडवायचं नाही म्हणता तर तुमचे विचार तुमच्या परी. आता काऊ नाही म्हणता, तुमच्या का भावना आहेत हे मग तुमच्या परी ठेवा. तर असे असे काही आहे. मग आम्ही का शिकलो बाबाकडून, आम्ही का शिकलो? अरे अनेक भावनेतून बाबांनी आम्हाला मुक्त केलं आहे, भावनेतून मुक्त केलं आहे. जुन्या विचारामध्ये जायचं नाही, जुन्या भावनेमध्ये जायचं नाही, आणि आम्ही त्याच भावनेमध्ये जातो. आठव्या दिवशी आठ काठ हा त्यांचा उद्देश. का आठव्या दिवशी हवन केला, हा आठ काठचा दिवस आहे, म्हणून आठव्या दिवशी हवन करू नका, नवव्या दिवशी करा. हे बाबांना काय, म्हणून आम्ही आपली मनमानी चालवतो. म्हणून तुमची मनमानी, तुमची हे विचार बा मांढरेजी कधी स्वीकार करणार नाही. मला फक्त तुमच्याकडून बाबाचे विचार पाहिजे, बाबाचा आदेश पाहिजे. अरे दहा सेवक तयार करायचं, पाच सेवक पाहिजे, पण देववादी पाहिजे आणि बाबाच्या तत्वतत्व नियमावर वागणारे पाहिजे. का या मार्गाचं छेंद सामोर वाढवलं पाहिजे, या मार्गाचे कर्तव्य करत राहिला पाहिजे, या धर्माचा हित असायला पाहिजे. असे मला सेवक पाहिजे आणि असे सेवक तयार करायचा. मला हजारो माझ्या कामाचे नाही, बाबांनी म्हटलंय लाखो होतील पण बोटावर मोजल्यासारखे राहतील सेवक. म्हणून आम्हाला बाबाचे सेवक बनवून राहायचं आहे. फक्त बाबाचे सेवक, कोण्या मंडळाचा नाही ना कोण्या टिमकीचं नाही. फक्त आम्ही आहो सेवक.
रिद्धी, रिद्धी,
कोणाचे? कोणाचे सेवक आम्ही?
पूर्ण पाणी पडलं फोन. बाबाचे,
कोणाचे सेवक आहोत?
बाबाचे.
बाबाचे. आणि बाबाचा सेवक राहून आम्हाला मानव धर्माचे कर्तव्य करायचं आहे आणि मानव धर्माचेच कार्य करायचं आहे. बाकी अंडाळाचे नाही ना मंडळाचे नाही ना कोण्या टिमकीचे नाही. फक्त आम्हाला बाबाचे आदेश फक्त तत्वशब्द नियमामध्ये आहे, तिकडे लक्ष द्या. प्रत्येक सेवकाजवळ आहे तत्वशब्द नियमावली, तिकडे लक्ष द्या आणि आपले कर्तव्य पहा, आपले विचार पहा आणि त्या तत्वशब्द नियमामध्ये जोडा, तर आपल्या गलत्या आपल्याला कळून येईल. म्हणून आम्हाला रा-, वाईट मानून घेऊ नका, आम्हाला सुधार करायचा आहे. सुधार करून आम्हाला चांगला एक मानव बनायचा आहे, चांगला इंसान बनायचा आहे आणि चांगला सेवक बनायचा आहे. त्या या मानवाला जरी नापसंत पण त्या परमेश्वराला पसंत. आलेला दुःख, कसल्याही प्रकारच्या दुःख आलं तर परमेश्वर आमच्या शब्दावर धावून आलाच पाहिजे ना, आपले दुःख दूर केलेच पाहिजे.
पप्पाजी,
आता दुसरा एक अनुभव तुमच्या समोर सादर करतो आहे. मागच्या तीन एप्रिलच्या हॅलो मागच्या तीन
फोटो फोटो.
मागच्या तीन एप्रिलच्या आधी पंधरा दिवस आधी तो सेवक या मार्गामध्ये जोडला आणि त्यागाच्या आपले त्याग चालू झाले आणि या त्यागाच्या अंदर अंदर त्या सेवकाची तब्येत खराब झाली. आता जे बी काही गलती झाली असेल ते गलती आज आपल्या समोर आली नाही किंवा सुधार करू शकत नाही, पण ते त्यागा तब्येत अशी खराब झाली, तो साध्याच कार्याचा तब्येत अशी खराब झाली का तो एम्स दवाखान्यामध्ये आहे आणि डॉक्टर लोकांनी हॅलो
त्याच्यावर फोटो होतो. ए बाई, सरक तिकडे, पूर्ण पाणी येत आहे.
डॉक्टर लोकांनी म्हटलं आहे का फक्त तीन दिवस आहे, यांचे फक्त तीन दिवस आहे, चौथा दिवस तुमचं नाही, फक्त हा तीन दिवस तुमचा आहे, चौथ्या दिवस नाही. एम्स दवाखान्यामध्ये आहे. आता तो व्हेंटिलेटरवर होता आणि डॉक्टरना हे गॅरंटी दिली. आता ते गॅरंटी दिली, आज त्या गोष्टीला
सर समुद्र तो ओली होता मैं चलते चल,
सव्वा दीड महिना होऊन गेलाय, सव्वा दीड महिना होऊन गेलाय, तो व्हेंटिलेटरच्या बाहेर निघालाय, व्हेंटिलेटरच्या बाहेर निघालाय.
मी ओली होतो. चलते चल चल ना.
कसा परमेश्वर आहे. म्हणून हा जो घडून येते तर फक्त आपल्या सेवकाच्या विश्वासावर, विश्वास परमेश्वरावरती पाहिजे. कमरिया जे भगवत नाम पर परमेश्वरा वाचवणारा तूच आहे आणि मारणाराही तूच आहे. म्हणून या मार्गातला सेवक परमेश्वरा मारू शकत नाही, कारण का हा बाबांचा आदेश आहे. नियमाचा फासा सेवकाच्या गळ्यातला या परमेश्वरानं काढला आहे, म्हणून या सेवकाला परमेश्वर मरू देत नाही. म्हणून आम्हाला तत्वशब्द नियमाच्या परी वागण्याची गरज आहे, चालण्याची गरज आहे. आपला भजन मंडळ आलाय का? म्हणून ठीक आहे.